शेतकरी राजा हा कधी आसमानी तर कधी अ, सुलतानी संकटाने नेहमीच अडचणीत असतो. काल कोपरगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा तडाखा झाला आणि त्यामुळे कोपरगाव तालुक्यातील अनेक गावातील शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. आपण सध्या कोपरगाव तालुक्यातील कोकमठण कारवाडी शिवारातील पवार यांच्या शेतामध्ये आहोत. अ, सोयाबीनचं पीक या ठिकाणी त्यांनी लावलं होतं. आपण पाहू शकतो की हा सोयाबीनचं पीक जे आहे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात जे पाणी या अ, संपूर्ण शेतामध्ये साचल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहे, आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, अ, क- किती- कधी झाली अतिवृष्टी आणि काय प्रॉब्लेम या सध्या या ठिकाणी सध्या?
तर या ठिकाणी काल जवळजवळ पाच वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत अत्यंत वेगानं पाऊस झालेला होता आणि आमची दरवर्षीचीच ही परिस्थिती अशी आहे की गेली पाच सहा वर्षापासून आम्ही बघतो की अतिवृष्टी झाल्यानंतर या शेतातलं पाणी बाहेर निघत नाही आणि आमचा हातातोंडाशी आलेला घास हा तसाच निघून जातो आणि शासनाची जी तुटपुंजी मदत आहे त्यांना फारसं समाधान होत नाही. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की शासनाने शासन दरबार याची दखल घेऊन या अतिवृष्टी झाल्यानंतर याच्यावर काय उपाययोजना कायमस्वरूपी करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न होणं हे गरजेचं आहे, ही आमची अपेक्षा आहे.
कशामुळे हे सगळं इतकं पाणी जमतं या ठिकाणी, काय वाटतं तुम्हाला?
शेजारी अगदी पोहेगावपासून शेजारी मोठा चर आहे, तिथ पोहेगावचं पाणी सरळ इकडे येतं. त्याच्यानंतर दोन्ही बाजूने जंगली महाराजचं इंटरनॅशनल स्कूल आहे, तिथून एक चर आहे. हे दोन्ही चराला अतिवृष्टी झाल्यानंतर ते ओव्हरफ्लो होतात आणि संपूर्ण पाणी ते शेतामध्ये घुसतं.
किती एकर क्षेत्र आहे, काय पिकाची लागवड केलेली आहे आणि किती एकरामध्ये केलं आहे?
आता माझं हे या ठिकाणी पाच एकर क्षेत्र आहे. सरासरी एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये आतापर्यंत माझा एक एकरी खर्च झालेला आहे, म्हणजे पाच एकराला एक सव्वा लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि साधारणपणे एक महिना ते एक महिन्याच्या अंतरानं मला हे याचा आउटपुट हे मिळणार होतं, परंतु आज अशी परिस्थिती आहे की काहीच पदरात पडणार नाही.
दादा, तुम्ही काय सांगाल?
हा पाण्याचा जो प्रश्न आहे अत्यंत गंभीर असा प्रश्न आहे. मुळात इथून पाणी बाहेर पडण्यासाठी काही सोय नाही, त्याच्यामुळं आलेलं पाणी या शेतामध्येच पूर्णपणे साचून राहिल्यामुळं आता अगदी शेती सोयाबीनचं हे जे पीक आहे ते शेवटच्या टप्प्यात होतं. म्हणजे आता फक्त सोंगणी करणे आणि जो तयार होणारा माल मार्केटला नेणं. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये कसंही केलं तरी एक रुपयासुद्धा उत्पादन याच्यातून मिळू शकत नाही. म्हणजे पूर्णपणे आता हा जो आमचा स हंगाम आहे तो झिरो झालेला आहे पूर्णपणे त्या ठिकाणी.
निश्चितच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अजून काही शेतकरी आहे. बाबा, तुम्ही काय सांगाल, तुमच्या क्षेत्रामध्ये काय लावलेलं आहे तुम्ही आणि काय नुकसान झालंय?
माझ्या क्षेत्रामध्ये सुद्धा सोयाबीनच आहे, पण काल पाच वाजेपासून तर रातची दहा अकरा वाजेपर्यंत फुल पाऊस झाला. त्याच्यामुळं गुडघ्या ते मांड्या इतकं पाणी आहे. त्याच्यामुळं सोयाबीनची फार नुकसान झालेली आहे आणि ते पीक आता पंधरा तीन वारावर सोंगणीसाठी आलेले होतं.
पण ती एवढी नुकसान आमची झालेली आहे, तर त्याचे काहीतरी सरकारने दखल घ्यावी.
निश्चितच आपण जर बघितलं तर शेतकरी बांधवांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. जे उभे पिकं होते सर्वचे सर्व पाण्याखाली गेलेले आहे आणि त्या चऱ्याचं पाणी या ठिकाणी येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या शेतकरी बांधवांना अडचणींचा सामना करावा लागतोय. आपल्यासोबत अजूनही काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया.
आज ते जास्त पाऊस झाल्यानंतर कालचा पाऊस आठ ते दहा तास कंटिन्यू पाऊस चालू होता. त्याच्यामुळं आमचा कोकमठाण शिवार असा आहे का पाणी निघायला सुद्धा जागा नाही. जे चर आहे ते वर ओव्हरफ्लो होऊन पूर्ण पाणी शेतामध्ये जाते. जनावरांचे चारे जातात, सोयाबीन जातात, मका सडून जातात, चाऱ्याची पण पंचायत होते. त्यामुळे शासनाने जे काही पाणी जे निघून जाण्यासाठी जे चर आहे त्याची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. ते आज पूर्णपणे बुजलेले आहे, त्याच्यामुळे सगळं शेतामध्ये पाणी जातं आणि शेतकऱ्यांची पूर्ण नुकसान होते. ते म-, महत्त्वाचे म्हणजे गायांचे चारे बारा महिन्याचा जो घास असतो हे असतो तो तर सडून गेल्यानंतर परत चाऱ्याची पंचायत होते. त्याच्यामुळे शेतकऱ्याला काय करावं काय नाही, दरवर्षीची ही अशी परिस्थिती आहे.
परिस्थिती अतिशय भयानक आहे ही. रात्री समृद्धीचं पाणी, पाऊस भरपूर झालेला आहे. समृद्धी आणि या चराचं पाण्यामुळं दोन्ही चर आणि हे भरपूर पाणी झालेलं आहे.
किती शेतांमध्ये असंच पाणी आहे?
हे जवळजवळ इथं दो दीडशे ते दोनशे हेक्टरपर्यंत, दीड
आमची पूर्ण वस्ती ना, आमची कोकमठाणची कारवडी ना, ते पूर्ण शिवारात असं कुठलंच वावर नाही का तिथं असं कोपरा सुद्धा उघडा नाही.
दीडशे हेक्टरपर्यंत हे नुकसान झालेलं आहे.
काय सांगाल दादा, काय लावलंय तुम्ही शेतामध्ये?
शेतामध्ये गायींचा चारा आहे, सोयाबीन आहे आणि मका आहे. आता सोयाबीन तर दिसतच नाही, गायींचा चारा पण दिसत नाही, फक्त पाणी दिसतंय शेतामध्ये. आता तुम्ही तर ते कॅमेऱ्यामध्ये दाखवलंच. आता हे चराची सोय, दोन्ही चर जवळ आहे, पण दरवर्षी अशी परिस्थिती.
दरवर्षी अशीच परिस्थिती होती, म्हणजे ज्यावेळेस अतिवृष्टी होती त्यावेळेस होतं का फक्त पाऊस जास्त झाला तरी?
नाही नाही दरवर्षी थोडा पाऊस जरी झाला, आता हे समृद्धीचं सरकारचं पाणी आहे, इकडं हे नगर मनमाड हायवेचं पाणी आहे, दोन्ही पाणी चरात उतरवले म्हणून चराची कॅपॅसिटी वाढवली नाही ना पुढं.
निश्चितच आपण जर बघितलं तर समृद्धी महामार्गाचं पाणी, नगर मनमाड महामार्गाचं जे पाणी आहे ते या ठिकाणी चरामध्ये सोडलेलं आहे.
पहिले जेवढे होते तेवढीच ठेवली.
चराची कॅपॅसिटी तेवढीच ठेवलेली आहे, ते क्षमता वाढवली आली वाढवण्यात आलेली नाही आणि त्यामुळे कुठेतरी या परिसरातील शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. गेल्या दीड दोन महिन्यापासून शेतकरी राबराब कष्ट करून जे पिकाची रखवाली करून मोठं पीक केलेलं आहे आणि अतिवृष्टीमुळे हा हातातोंडाशी आलेला घास हा हिरावला गेल्यामुळे शेतकरी राजा मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता शासनाकडून लवकरात लवकर पंचनामे होऊन या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी अशीच अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर जे जे चर आहे त्याच्या दुरुस्तीचे काम व्हावे किंवा कायमस्वरूपी या सर्व सर्व गोष्टींवरती तोडगा काढावा अशीच मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे. मोबिन खान, शिर्डी, अहमदनगर.